खोपोलीतील विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी आम आदमी पार्टीने केलेलं उपोषण अखेर स्थगित करण्यात आलं आहे. प्रभाग क्रमांक 6 येथील शाळेच्या मैदानावर खोपोली नगरपरिषद कृत्रिम टर्फ तयार करत आहे. त्यामुळे मुलांना इतर खेळ खेळायला जागा उरणार नाही, असा आप पक्षाचा आरोप आहे. या मैदानातून उच्चदाब वीज वाहिनी जात असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल, असंही त्यांनी सांगितलं. या कारणांमुळे 24 जूनपासून 3 दिवस नगरपरिषदेसमोर उपोषण करण्यात आलं. मात्र नगरपरिषदेचे म्हणणं आहे की 70% काम पूर्ण झालं असून आता ते थांबवणं अशक्य आहे. दरम्यान शाळेचे मुख्याध्यापक माघारी गेले आणि काही समाजकंटकांकडून आंदोलनाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न सुरू झाला, म्हणून आपने आंदोलन स्थगित केलं. आता लढा न्यायालयात नेणार असल्याचं पक्षाचे शहराध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी जाहीर केलं आहे. पुढील महिनाभर आप खोपोलीतील सर्व शाळांवर लक्ष ठेवणार असून शिक्षण, खेळ आणि सुरक्षिततेसाठीचा लढा संविधानिक मार्गाने सुरूच राहणार आहे, असं प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी सांगितलं.
नमस्कार मित्रांनो, खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग नंबर 6मध्ये एक शाळा आहे. त्या शाळेच्या समोर एक छोटंसं मैदान आहे. त्या मैदानावर नगर परिषदेमार्फत एक कृत्रिम क्रिकेटचा टर्फ बनवण्यात येत आहे. शाळेच्या मुलांना इतरत्र खेळ जसे काय खो खो, कबड्डी व मुलं शाळेमध्ये इतरत्र खेळ खेळत असतात, ते खेळ खेळण्यासाठी मुलांकडे कोणताही मैदान शिल्लक राहणार नाही. त्यासाठी आम आदमी पार्टीने आवाज उठवलेला आहे व आम्ही संघर्ष करत आहोत. तसेच त्या मैदानावरून टाटा पॉवरची हाय टेन्शनची लाईन जाते. समजा तिथं क्रिकेटचा टर्फ बनवला, त्याला लोखंडी खांब लावले आणि त्या खांबातून जर करंट पास होऊन खाली आलं आणि एखाद्या विद्यार्थ्याला जर विजेचा धक्का लागला तर जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. नगर परिषद प्रशासनाने टाटा पॉवरच्या हाय टेन्शन लाईनच्या खाली असा क्रिकेटचा टर्फ बनवण्यासाठी परवानगी कशी काय दिली, हा आमचा प्रश्न आहे.